छोटंसं कीर्तन सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. तुमच्या लाडक्या लेकीला तुम्ही शाळेत पाठवा ना, तुम्ही शाळेत पाठवा. शिकायला लाजू नको ग, शिकायला लाजू नको ग, शिकायला लाजू नको ग, शिकायला लाजू नको ग. एड्यावानी वागू नको ग, एड्यावानी वागू नको ग, एड्यावानी वागू नको ग, एड्यावानी वागू नको ग. अडाणी राहून बाई ग, वाटोळ करू नको ग. अडाणी राहून बाई ग, वाटोळ करू नको ग. घे ग घे पाटीन दप्तर हातात घे, घे ग घे पाटीन दप्तर हातात घे, घे ग घे ज्ञानाचं कुंकू कपाळी घे, घे ग घे ज्ञानाचं कुंकू कपाळी घे. तुमच्या मुलांना शाळेत पाठवा, शिका, संघटित वाहने संघर्ष करा. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. उद्या श्रीमंती यायची असेल तर ती शिक्षणाच्या रूपाने येईल. कोणताही देव तुमचं कल्याण करणार करणार नाही. तुम्हाला देव व्हावं लागेल. शिक्षणासाठी तुमच्या देवत्व देवणार नाही. शिकली नाही ती नागू न भागू, शिकली नाही ती नागू न भागू. ज्ञान कसं तिच्याकडं मागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू. तिच्या दारिद्र्य दुःखाची, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. जा ग जा आपल्या गावाच्या शाळेत जा, जा ग जा आपल्या गावाच्या शाळेत जा. Thank you.